नाही आज आज काहीच असं कोणाची अपेक्षा नाही हे खाली कार्यकर्ते बोलत आहेत आणि त्याचा मीडिया त्याचा मीडिया देण्यापत्तीनं हे करत आहे आम्ही एकत्र पत्तीनं आम्ही एकत्र पत्तीनं आम्ही एकत्र पत्तीनं एक जाणार आहोत चांगलं यश मिळवणार आहोत आणि मग त्यानंतर चर्चा करून मुख्यमंत्री ठरवला जातो फॉर्म्युला जो निवडून येईल अशी कोणत्याही मतदारसंघामध्ये कोण निवडून येऊ शकतं कोणत्या पक्षाचा येऊ शकतं याचा विचार करून आम्ही जागा वाटप करणार आहोत नाही आमच्या सहमती गा। झाली पूर्वी मी सांगितलं का आता मागील मिटिंगमध्ये आणखी पुढं तो आकडा गेला एकशे पंचवीस तर मी पूर्वी सांगितलं होतं त्यामध्ये पुढं जात आहे अत्यंत चर्चेनं व्यवस्थित पुढं चाललेलं आहे आणि लवकरच त्या बाबतीत निर्णय जितक्या लवकर करतील तेवढे करायची तयारी आमची आहे आम्ही जागा मागतो शेवटी आम्ही चर्चेनं निर्णय घेतो निवडणूक आहे नाही नाही मी खरं येते की मी म्हटलो होतो की फडणवीस जी म्हणत होते की मी परत येणार परत येणार मी म्हटलं तुम्ही परत नाही तुम्ही आता विरोधी पक्ष स्वतः पाहिले तर विरोधी पक्ष नेता दिसेल आता सुद्धा मी सांगतो की जशी चर्चा महाविकास आघाडीची मुख्यमंत्री पदाची चाललेली आपण पाहत आहोत याला खरं वातावरण मुख्यम आमचं आहे आता आम त्यांनी विरोधी पक्ष नेता कोण याची चर्चा सुरू करावी था। नहीं। नहीं था। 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 दर्शन थांबवलं नाही नाही तर काही नाही विषय नाही दर्शन होते नाही तो विषय आज उद्याच विनाकारण काढण्याचं काही कारण नाही आम्हाला पहिलं बहुमत मिळवणं हा महत्वाचं वाटतंय बहुमत ही ताकदवान बहुमत म्हणजे असं नाहीये की ताकदवान बहुमत आणि आम्ही जर चांगल्या पद्धतीने एक शहाऐंशीच्या वर जाऊ शकतो ही जर आमची ताकद आहे आ, मुख्यमंत्री तर को। मुख्यमंत्री पद काय नाही कोणी घेईल आमच्यातलं बसू आम्ही एकत्र चर्चा करून निर्णय घेऊन वाटतं नाही असं आहे की भारतीय जनता पक्षाची जी कृती असते ती दुर्दैवानं लोकशाहीला हितकारी नाही आपण पाहतो हिताची नसते त्यांच्या विरुद्ध लोकशाहीच्या विरुद्ध असतं त्यांची त्यांचं जे आपण पाहतो की ऑपरेशन लोटस ऑपरेशन लोटस याचा अर्थ पैसे द्यायचे आणि आमदार फोडायचे हे त्यांचं आहे म्हणजे त्यांचा सगळा पैसा पहिला भ्रष्टाचाराच्या माध्यमातून मिळवणं आणि त्यानंतर त्या पैशाचा वापर राजकारणामध्ये सत्ता मिळवणं याकरता करण्याची पद्धती त्यांचा भाग आहे आता ते आमदारापर्यंत होतं खाली नेण्याचा प्रयत्न त्यांचा आहे पण जनता भोळी नाही आहे जनतेला सगळं समजतं भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत प्रचंड रोष हा महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या जनतेमध्ये आता आहे नाही खरं म्हणजे हर्षवर्धन पाटलांना खूप मोठी संधी त्यांना आतापर्यंत मिळालेली आहे त्यांच्यामध्ये क्षमता सुद्धा चांगल्या आहेत नाकारत नाही मी मित्र आहे आमचे क्षमता सुद्धा चांगले आहे त्यांनी थोडस जे ते भारतीय जनता पक्षाकडं जाऊन चुकले की काय असं त्यांनाही वाटावं अशी परिस्थिती आहे आम्हाला तर आम्ही जाऊ नको असं त्यांना आग्रहानं म्हटलं होतं खरं सांगतो तुम्हाला आग्रहानं म्हटलं होतं का जाऊ नका तुम्ही आपलं जे आहे एकंदर कल्चर आहे किंवा आपलं व्यक्तिमत्व जे घडलं आहे ते काँग्रेसच्या परंपरेतून घडलेलं आहे गेले पण मला असं वाटतं आता का पुन्हा एकदा ते आपल्या मुख्य रस्त्यावर येतील मुख्यमंत्री पदावर